हॅलो फ्रेंड, सो या व्हिडिओमध्ये आपण BDS government कॉलेजचा कॅप राऊंड 1चा कट ऑफ बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला counseling किंवा चॉईस फिलिंग घ्यायची असेल सो त्याच्यासाठी तुम्ही खालील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, आपल्याकडे फक्त 999मध्ये चॉईस फिलिंग तुम्हाला एका राऊंडची करून मिळेल. ठीक आहे, सो आता बघा BDSचे एकूण 4 government college आहेत. ठीक आहे, फर्स्ट राऊंडला 4च आपल्याला तिथे अलर्ट झालेले दिसत आहे. ठीक आहे, सो त्याच्यामध्ये आपण बघू शकतो आता कॅटेगरी वाईज इथे तुम्ही बघू शकता ऑल इंडिया रँक हा इथे दिलेला आहे. ठीक आहे, सो जर आता बघितलं आपण ओपन कॅटेगरीचा, ठीक आहे, ओपन कॅटेगरीचा क्लोजिंग रँक किती होता तर 87,870. ठीक आहे, OBCचा राऊंड 1चा क्लोजिंग रँक होता 1,03,340. ठीक आहे, SEBCचा क्लोजिंग रँक होता 1,02,075 एवढा. ठीक आहे, त्यानंतर NTB कॅटेगरीचा आपण बघू शकतो इथे क्लोजिंग रँक 1,58,619. ठीक आहे, then नंतर NTC कॅटेगरीचा 1,16,666 होता. ठीक आहे, then नंतर NTDचा आपण बघू शकतो 1,00,685 क्लोजिंग रँक होता. ओके, कॅप राऊंड 1चा. ठीक आहे, then EWS कॅटेगरीचा बघा 97,834 होता कॅप राऊंड 1चा. VJ कॅटेगरीचा 1,19,643. ठीक आहे, SC कॅटेगरीचा 2,09,742 हा क्लोजिंग कट ऑफ होता फर्स्ट राऊंडचा. ठीक आहे, ST कॅटेगरीचा 4,29,247 हा क्लोजिंग रँक तिथे तुम्हाला दिसून येतो. ठीक आहे, सो हे आपली कॅप राऊंड 1ची लिस्टवरून हा जो डाटा आहे तो मी काढलेला आहे. ओके, सो आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा रँक असेल तरी त्यांना कॉलेज अलॉट झालं नसेल, सो त्यांची चूक काय असणार आहे? सो त्यांनी चॉईस फिलिंगमध्ये चूक केलेली आहे, म्हणून तुम्हाला गव्हर्मेंट डेंटल कॉलेज मिळालेलं नाही. सो बेसिकली काय आहे, चॉईस फिलिंगमध्ये जर तुम्ही गडबड केली तर तुमचं BDS government आहे तर ते सीट मिळत नाही. ठीक आहे, सो त्याच्यामुळेच जर तुम्हाला चॉईस फिलिंगमध्ये काही हेल्प लागत असेल किंवा चॉईस फिलिंग समजत नसेल सो मला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, नंबर खाली आहे, मी तुम्हाला तिथे हेल्प करेल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.